प्रसाद भेटला. प्रसाद किती श्रेष्ठ आहे. प्रसादे सर्व दुःखानां हानिरशोपजायते. देणारा भाग्यवान. आता बघा, आज काल्याचा प्रसाद आहे. वैकुंठवासी तुकारामजी इथापे 5 वर्ष पंगत घेतली. मरावे परी विठ्ठला ईश्वरी होती राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये. प्रसादाला विशेष महत्व आहे बघा, विशेष महत्व आहे. या प्रसादासाठी महाराज स्वर्गाधिक देव इच्छा करत आहेत.
स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आवा, मृत्युलोकी व्हावा जन्म
जन्म व्हावा म्हणतायत. कोण बोलतय? स्वर्गाधिक अमर, ब्रह्मादिक देव, इंद्रादिक देव. का शतैक जन्मा जन्मोनि ब्रह्म कर्म करीतोची ब्रह्माण. ब्राह्मणाच्या कुळामध्ये 100 जन्म घेऊन ब्रह्मविधी यथासांग पार पाडल्याच्या नंतर ब्रह्म जानाती ती ब्राह्मण हा 100 वेळा जन्म घेतल्यानंतर तो ब्रह्मदेव होतो. बघ, 100 अश्वमेध यज्ञ केल्यानंतर तो इंद्र होतो. स्वर्गाला जात आहे, पण ते तम भुक्त्वा स्वर्ग लोकम विशालम क्षीणे पुण्यमर्त्य लोकम विशंती एवं त्रैधर्म मनुप्रपन्ना गतागतम काम कामा लभंती. मग तया पुण्याची पावटी सरे सवेची इंद्रपणाची उटी उतरे येऊ लागती माघारे मृत्यू लोक.
तुका म्हणे
अरे बघा बघा, जातायत. पुण्य संपल्यानंतर अधोगती संपल्यानंतर खाली यावं लागतं महाराज. मृत्यूच्या मापा शिग झाली, जन्म मरण चुकत नाही महाराज. पण ज्याने काला सेवन केलाय, ज्याने प्रसाद सेवन केलाय, काल्याचे असे देव जळी,
देव तळे झाले मासे,
पण नाही भेटला ना. भगवंतांनी सांगितलं गड्या उष्टे हात सुद्धा धुवू नका बरं. त्यांच्या बापाने नाही ठेवला, त्यासाठी इथंच पाहिजे देव संत नाम, ठीक आहे ना. आणि म्हणून म्हणावं लागलं बघा, तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ विशेष हा लाभ संत संगी. संतांच्या सानिध्यामध्ये, संगतीमध्ये, भगवंताच्या संगतीमध्ये. आणि या प्रसादाने महाराज कुठेतरी स्थिर होतंय आणि भगवंताचं पद प्राप्त होतंय महाराज. ठीक आहे, कितीतरी बोलण्यासारखं आहे. देव पहावया गेलो देवची,
देव घेऊन गेलो.
किती मोठं भाग्य, स्वतः भगवंताने आपल्या हाताने प्रसाद द्यावं, पण त्यासाठी भाग्यवान लागतो बरं का. शहाणा पाहिजे, भाग्यवान पाहिजे. एक वेळेस काय झालं महाराज, काला घेण्यासाठी ब्रह्मदेव आला बरं का, गोपाळाचा वेश घेतला, भगवंत काला देत आहेत. म्हटलं अरे सर्व असं छाती ठोकपणे काला घेत आहेत आणि हे कमून खाली मान घालतय, असं दाढीला धरून वर उचललं. ब्रह्मदेवा हो ना देवा, नाही जमायचं, वशिलाबाजी जमणारच नाही, ते काय आपल्यामध्ये जमत नाही. काय केलं पाहिजे, एकच करावं लागेल. मग काय करू सांगा ना पर्याय. ब्रह्मपदाचा राजीनामा द्यावा लागेल. म्हटले दिला, डोक्यात येते ना लगेच, कोणाचा विचार नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, दिला म्हणे. कशासाठी? काल्यासाठी. विठ्ठल विठ्ठल.
एका एका कवळासाठी गणिका बैसली वैकुंठी. बघा कितीतरी चिंतन मांडण्यासारखे. एक एक घासाला एवढं महत्व आहे, काल्याला एवढं महत्व आहे. काला सेवन केल्यानंतर तो जीव शिवाला प्राप्त होतो, भगवत रूप होतो. आणि बघा किती मोठं भाग्य आहे. भगवंत म्हणतायत अरे माझ्या मागे या, प्रसाद घ्यायचा आहे. पण असं आहे, ज्याची निष्ठा नाही, ज्याची श्रद्धा नाही, ज्याला प्रसादाची गोडी नाही. बघा काय काय माणसाला गोडी नाही महाराज. हरिपाठ इकडे आणि त्याची पाठ तिकडे. अरे इकडे हरिपाठ चाललाय, कमीत कमी इकडे वळून तर बस, नको येऊ इथे, पण असं बस ना, फिरून बस ना. काय वाकडं असतं काय कळत नाही. आनंद घेतला पाहिजे महाराज. तुकोबरा बोलतात शिवितो हा रस वाटितो आणि पण घेणारे पाहिजे ना.
आणि हो नका राम.
घेणारा तर जर वरचा मजला रिकामा असेल तर कसं द्यावं? त्याला चवच कळत नाही तर कसं द्यावं? कशामुळे भाऊ? ज्या ठिकाणी ठेवायचंय ते बुजबुज झाली ना, साठवणीचे रुंदले जावे. काय घ्यावं काय ठेवावं? अरे हंड्यात पाणी ओतायचंय, थोडस हंडा रिकामा पाहिजे. गच्च भरलंय काम क्रोध लोभ मद. खुशाल माणसं म्हणायला लागले न लगे न लगे, प्रमाण दिलं म्हणून बोलतो. न लगे. तुकोबराय देवाला बरोबर घेऊन फिरले महाराज. जसं समजा एखादी भाजीवाली बाई म्हणते भाजी घ्या, बटाटे घ्या, वांगी घ्या, देव घ्या, न लगे, ठेवायला जागाच नाही. अरे देव कशाला म्हणतात याचं नॉलेज नाही ना. विठाला विठाला वस्तू भेटली पण कळालीच नाही. माऊली ज्ञानोबराय बोलतात, मेंढपाळाला परीस भेटला.
त्याने काय केलं म्हणत, गड्याला चमकतो हे, त्याला होल पाडलं कशाला, आणि मेंढीच्या गळ्यात बांधला. वारे पट्ट्या, काय म्हणाव त्या मूर्खाला. तोडीला परीस बांधिला गळा शुक्तिका लाभे. म्हटला मेंढीला शोभून दिसते, गाढवा तो परीस. आणि ज्या वेळेस त्या परिसाची पारख ज्यांना आहे त्यांनी पाहायला म्हटली द्यायचं का 10 लाखाला. म्हटलं आता कसा देईन. आलं लक्ष कळावं ना महाराज, माणसं कळूनच घेत नाही. खेडेगावातला मनुष्य गेला पुण्याला गेला आणि मग भाग्य नेमकी पंगत समोर एक जणाची वास्तुशांती होती. त्याने आवडीने चक्कापुरी बनवलं होतं बरं का, श्रीखंड पुरी, ठीक आहे, चक्का पिटल्यासारखं दिसतंय ते. पंक्तीला बसला आणि अरे वाढे वाढलं, श्रीखंड वाढलं बरोबर म्हटलं काय पिढा आहे, घरी पिटलं घरी पिटलं, पिटल्याने मन विटलं तरी इथं गाठलं. हे का हो वाढणारे, मला काय वाढूच नका, मग मी हे खात नाही. तो म्हटला थोडं घ्या, अहो वाढूच नका, थोडं घ्या. आग्रह केल्यामुळे म्हटलं ठीक आहे. वाढलं, कुंडलिका झाली, ब्रह्मार्पणम ब्रह्म हवीर. आता बाकीच्याने सपाटा लावला, मग याला कुठं अक्कल आहे, तशीच पुरी खायला लागली. तो पुन्हा आला तोच वाढणारा, हो का द्या ना. तो म्हटला अहो मी पिठलं खात नाही. तो म्हटला एक खेड्याचं पिठलं नाही, शहरच आहे. म्हटलं असू दे, मला जमत नाही. आग्रह तो थोडं खाऊन असं बोट बुडलं त्याच्यामध्ये, बुडवलं. अरे वा, मला वाटलं पिठलंच, मग अजून द्या ना. म्हटली पंगत उठली, उठा. विठाला विठाला. अरे अक्कल, माणसं कुठं अक्कल घालून ठेवताय काय कळत नाही. स्वर्गाधिक देवाने इच्छा करावी. आम्हाला जर जन्म भेटला ना, मनुष्य देह भेटला ना, काय करू आम्ही? नारायण नामे हो जीवन मुक्त. किती मोठी संधी बघा, जीवनमुक्त होण्याची संधी आहे दादा. कीर्तनी आनंद गाऊ गीती, एवढा आनंद आहे. आता ज्यांना कळतच नाही त्यांचा अवघड कार्यक्रम. विठ्ठला विठ्ठल.
या या या, मागे या, माझ्या मागे या. कोणाच्या मागे पळतात? सैरावर पळतात, हायवे रोड सोडून देतात. भक्तिपंथ
बहु
चांगला मार्ग हवे सोडून द्यायचा, काट्यात घुसायचं आणि पुन्हा म्हणायचं काटे मोडले. आता मोडणार नाही तर काय? केला राज्यभार,
चाले ऐसा.
हे सोडून द्यायचं सर्व, काट्यात घुसायचं नाही रे दादा. या जर मार्गाने आले न पडे गुंता. आणि गुंतागुंती कशाला? भगवंत बोलवतायत. लागी अवघी माझ्या कुठलाच भेद नाही, सर्वजण या, ज्याला यायचंय ते या, त्याचं काही गणितच नाही. सागराप्रमाणे सागराचं काय असं काय मोजमाप आहे का? किंवा आता बघा तुम्ही टाकीवर असं लिहिलेलं असतं, धारणा शक्ती, कॅपॅसिटी, क्षमता 25,550 लिटर. सागरावर काही
नाही.
एखाद्याला गेलो, बाप किती पाणी, अवघ पाणी. व्यापक शब्द आहे म्हणून बोलतोय हे. अवघी माझ्या मागे मागे, आणि मागे आलात ना तर पोटभर देईल, शंकाच नाही अभंगाच्या.
पोट भरी पोटभर देतो. कोण देणार आहे पोटभर महाराज? देणारा भगवान परमात्मा आहे. भगवान परमात्माच पोटभर देऊ शकतो. तर ज्याचं पोट भरतच नाही तो दुसऱ्याला काय देणार आहे? ज्याला पोहताच येत नाही तो दुसऱ्याला कसं तारून नेईल? एक जण असाच विहिरीच्या काठी उभा राहिला, दुसरा आला, अरे उडी टाक, बुडाला तो वर काढतो. तो म्हटलं तुला पोहतो ते? मला नाही. मग काय मारतो का? अरे पट पोहू नेने कासे लाववी आणि का म्हणावे त्या मूर्खा काय आता. भगवान परमात्मा आहे महाराज, पोटभर देतो पोटभर. आणि जे भगवंताकडे गेले ते तृप्तच झाले महाराज. तृप्ती झाली या जैसी साधने सरती अपैसी, एरवी तृप्ती नाही. किती करा, किती मोठा फ्लॅट बांधला पण कार्यक्रम मोठा ठेवला बरं, वास्तुशांती कार्यक्रम खूप आले, मोठ्याल्या पंक्ती, पंचपक्वान्नाचं बेत. जाऊ द्या, काय काय होत नाही सांगत, तोंडाला पाणी येईल. माणसं जेवण करता करता म्हणायचे, अहो इकडचं किचन रूम आहे ना इकडे पाहिजे होत, आणि ते बेडरूम आहे ना. तो म्हटलं भाऊ गप जेव, माझ्या बारगाड्या ढिल्या झाल्यात. कसं कसं काय केलंय हे मलाच माहितीये. आता गप शांत जेव. विठ्ठल विठ्ठल.
का बोलतो? मंदिराचा पाया घेतला, मंदिराचं बांधकाम झालं, शिखर झालं, कळस बसवला. आता काय? खुंटलिया धावा.
कृष्णेचिया.
भगवंताच्या संगतीमध्ये तृष्णा शांत होते, शांत होते. आणि शांतच पाहिजे बरं का. अशांत जीवाला सुख मिळत नाही. अशांत कुतः सुखम शास्त्र सांगताय. बघा, तुम्हाला जर सूर्याचं प्रतिबिंब बघायचंय, बकेटमध्ये पाणी ठेवलं ते पाणी हलतंय, दिसेल का? पाणी शांत असेल, शांत तरी वृत्ती संत, तोच संत जाणा. ठीक आहे. आणि म्हणून तुकोबरा म्हणतात, शांतता घ्या, शाणे व्हा आणि हळू चला.
हळूहळू चाला, हळूहळू चाला.
शाणे व्हा, शाणे झालं पाहिजे. शाणे माणसं विनाकारण गडबड करत, शाणे माणसं बरं का. अर्धवट राव असतात ना, काहीच कळत नाही, काही ताळमेळ नसतो आणि घरचा तर मेळच नसतो. कशावरून काही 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 काहीच निमित्त नसत. ती एक म्हण आहे ना, मका माळ्याची आणि भांडणं आहे का काही तारतम्य? जावई लेक सासरा तिघजण चाललेत, रोडने जाताना मधून असा एक रस्ता, त्या रस्त्याने निघाले. बाजरीचा मोठा प्लॉट होता, 1 एकर बाजरी होती.
सासरेबा म्हटले, जावई 20 पोते होतील. जावई म्हटलं, नाही, 15च होतील. अरे 20 होतील, 15 होतील म्हणतो ना, 15च होतील. त्याने बाई माग सारली, त्याला उचललं आणि पाठीवर टाकलं चांगलं असं आणि घोळसाला सुरुवात केली.